नमस्कार. पांढरे बुधवार किंवा शुभ्र बुधवार व्रत या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. खरं तर आपण नवग्रह आपल्याला माहिती आहेत आणि नवग्रहांमध्ये प्रत्येक ग्रहाकडं काही विशिष्ट कारतत्व दिलेलं आहे आणि त्यानुसार आपल्या जीवनावरती परिणाम होत असतो. तर आपण बुध ग्रहाचा जर विचार केला तर बुध हा बुद्धिदाता आहे. बुध म्हणजे बोलका आहे, बुध म्हणजे अकाउंटन्सी आहे, बुध म्हणजे व्यापार आहे, बुध म्हणजे कम्युनिकेशन आहे, बुध म्हणजे स्मार्टलेसपणा आहे, बुध म्हणजे घरातला तरुण मुलगा आहे. आणि ज्यांच्या जन्मकुंडलीमध्ये बुध ग्रह काही कारणाने जर खराब झाला असेल तर त्याच्यामध्ये अनेक त्याला अडचणी आयुष्यामध्ये आलेल्या आपल्याला दिसतात. मग त्याच्यामध्ये काय बुध कसा खराब होतो, तर मुळात बुधाचा अस्त होणं. बुध आणि सूर्य या ग्रहांमध्ये 6 अंशापेक्षा कमी अंतरात जर आले तर बुध ग्रहाचा अस्त होतो. त्यामुळे बुध ग्रह आपली जी काही शुभ फळ आहेत तो देऊ शकत नाही. त्यामुळं निर्णय घेणं, सारासार विचार करणं, विवेकानं विचार करणं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्या माणसाला करत असताना अडचणी येतात. त्याचप्रमाणे बुध मीन राशीमध्ये असणं, बुधावर शनीची दृष्टी असणं, बुधावर मंगळाची दृष्टी असणं किंवा बुध इतर ग्रहांच्या कोणत्याही कुयोगामध्ये असणं, अशा वेळेला राहू बरोबर असेल तर बुद्धीचा भ्रम होणं, अशा अनेक गोष्टी आपल्याला दिसून येतात. मग त्याचे विविध परिणाम आरोग्यावरती, मानसिक परिणाम, शारीरिक परिणाम, आर्थिक परिणाम, नोकरीतील परिणाम, विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये परिणाम, अशा अनेक गोष्टी आपल्याला दिसून येतात. आणि ह्या सगळ्यांसाठी जर काही करायचं असेल तर ते पांढरे बुधवारचं व्रत किंवा शुभ्र बुधवार व्रत हे जर केलं आणि ते व्रत घरातील म्हणजे आपल्या एखादी स्त्री असेल तर ती आपल्या मुलासाठी हे व्रत करू शकते किंवा स्त्री आपल्या पतीसाठी हे व्रत करू शकते किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीसाठी ती स्त्री किंवा कोणीही एखादा पुरुषही हे व्रत करू शकतो, कोणीही घरातली व्यक्ती हे व्रत करू शकते. त्यामुळं अतिशय सुटसुटीत असणारी अशी ही जी उपासना आहे ह्या उपासनेच्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. कोणतेही व्रत करताना त्याला काही नियम असतात आणि त्या नियमांमध्ये कोणते नियम आहेत तर त्याच्यामध्ये पांढरे बुधवारचे जे काही व्रत आहे त्याच्यामध्ये 11 बुधवार करणं इथं अपेक्षित आहे. 11 बुधवारच्या याच्यामध्ये उपवास आणि उपवासाच्या दिवशी पांढरेच पदार्थ खाणं अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये शक्यतो तिखट मीठ घालू नये, शक्यतो म्हणण्यापेक्षा तिखट मीठ त्याच्यामध्ये घालूच नये. त्या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तींनी पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान करायची आहेत. दिवसभर फार कुणाशी बोलू नये किंवा अजिबात बोलू नये, शक्यतो मौन पाळावे. सकाळी सुचिरभूत झाल्यानंतर हातामध्ये पांढरी सुवासिक फुले घ्यावीत आणि आपल्या कुलस्वामिनीचा जप करावा. सकाळी सुचिरभूत होऊन हातामध्ये पांढरी आणि सुवासिक फुले घ्यावीत आणि आपल्या जी कुलस्वामिनी आहे त्या कुलस्वामिनीचा जो कोणता तुम्हाला जप येत असेल तो जप करावा किंवा जप तोंडाने म्हणावा. कुलदेवतेची पूजा करून तिला हळद कुंकू हातातील पांढरी फुले अर्पण करावीत. मंत्र शक्यतो 11 वेळा म्हणावा. त्याच्यामध्ये जो तुम्हाला अगदी ओम दुर्गाय नमः हाही मंत्र म्हणू शकता, अगदी कुलदेवता नमः असाही जप तुम्ही म्हणू शकता. जप केल्यानंतर कुलदेवतेला तुम्ही दूध, साखर या पांढऱ्या वस्तूंचा नैवेद्य अवश्य दाखवा. आपण देवतेला दाखवलेला जो नैवेद्य आहे तो स्वतः आपणच ग्रहण करावा. ज्या ज्या व्यक्तीचा उपवास आहे त्याच व्यक्तीने तो ग्रहण केलेला योग्य. 11 बुधवार ठरवताना खाण्यासाठी शक्यतो आपण एकच पदार्थ ठरवला तर ते अतिशय सोयीचं होतं. त्याच्यामध्ये पांढऱ्या रंगाचा साबुदाणा आहे, साबुदाण्याची खीर आहे, भगर आहे, या पांढऱ्या वस्तूंचा उपयोग तुम्हाला खाण्यासाठी करता येईल. त्याच्यामध्ये दुधाचे पदार्थ आहेत, त्याचाही उपयोग आपल्याला उपवासासाठी करता येईल. त्याच्यामध्ये रात्रीच्या वेळी जेव्हा आपण उपवास सोडणार आहोत त्यावेळी मात्र दूध भात, ताक भात हेच खाणं इथं अपेक्षित आहे. याच्यामध्ये मीठ किंवा साखर याचा उपयोग करू नये. ज्या दिवशी आपलं व्रत आहे, उपवास आहे, त्या दिवशी सकाळच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी, दोन्ही वेळी देवाची आरती म्हणावी किंवा बुधस्तोत्र ज्यांना शक्य असेल किंवा ज्यांच्याकडे उपलब्ध असेल त्यांनी बुधस्तोत्राचा जर पाठ केला तर तोही त्यांच्यासाठी अतिशय उत्तम राहील. 11 बुधवार आपले पूर्ण झाल्यानंतर प्रत्येकाला प्रश्न असतो की या व्रताचं आपण उद्यापन कसं करायचं. तर 11 बुधवारचे व्रत आपलं पूर्ण झाल्यानंतर 12व्या बुधवारी आपण व्रताचं उद्यापन करू शकतो. याच्यामध्ये बुधवारच्या दिवशी कोणती पुत्रवती किंवा सवाष्ण स्त्री जी अतिशय शांत आणि समाधानी स्त्री आहे अशा स्त्रीला तुम्ही घरी जेवायला बोलवा. नेहमीप्रमाणे तिखट मीठ वापरून जे आपण जेवण स्वयंपाक तयार करतो तो स्वयंपाक पूर्ण करून त्याच्यामध्ये शक्यतो खीर असावी आणि तिला व्यवस्थित पोटभर जेवण घालावं. पांढऱ्या रंगाची फुलांची सुवासिक वेणी तिला अर्पण करावी किंवा द्यावी. त्यानंतर पांढऱ्या रंगाचे कपडे पण तिला अर्पण करावेत. बऱ्याच वेळा असा प्रश्न येतो की पांढऱ्या रंगाचे कपडे आपल्याकडे दिले जात नाहीत. अशा दृष्टिकोनातून तुम्ही एखादं छानपैकी स्वस्तिक काढू शकता किंवा मार्केटमध्ये आज वेगवेगळ्या पांढऱ्या रंगावरती डिझाईन असणाऱ्या साड्यासुद्धा उपलब्ध आहेत, अशी पण साडी तुम्ही अर्पण देऊ शकता. पांढरे बुधवार करत असताना अनेक अडचणी पण येतील, समस्या येतील, त्याच्याविरुद्ध काही मनाविरुद्ध गोष्टी पण घडतील, तरी हे व्रत तुम्ही सोडायचं नाही. हे सातत्यानं 11 बुधवार होईपर्यंत हे व्रत करायचेच आहे. स्त्रियांना ज्यावेळी अडचण असती त्यावेळी त्या दिवशी फक्त उपवास करावा, बाकी तो बुधवार धरू नये. खरं तर ह्या व्रताची आपण आता सविस्तर माहिती घेतली, पण शुभ्र बुधवारचे व्रत करत असताना काही आपल्याला नियमसुद्धा पाळायचे आहेत, कारण जेणेकरून त्या व्रताचं फळ जे आहे ते आपल्याला जास्तीत जास्त मिळेल. त्याच्यामध्ये काय काय नियम आहेत, तर खरं तर आपण जिथं उपवास करणार आहोत किंवा जिथं पूजा आपली ठेवणार आहोत अशा ठिकाणी घर स्वच्छ पवित्र ठेवणं अपेक्षित आहे. त्या जागी लक्ष्मीची पोथी स्थापन करावी. घरामध्ये शक्यतो त्या दिवशी म्हणण्यापेक्षा कधीच करू नयेत, पण त्या दिवशी तर अजिबात वादविवाद करू नयेत. जी व्यक्ती व्रत करणार आहे त्या व्यक्तींनी शक्यतो मद्यपान, मांसाहार किंवा कुठलाही व्याभिचार करू नये. बुध ग्रहाची जी काही कहाणी आहे ती दुसऱ्यांनाही सांगावी आणि दुसऱ्यांकडून ऐकावी सुद्धा. अशा पद्धतीनं शुभ्र बुधवारचं व्रत आपण करू शकतो. ह्या शुभ्र बुधवारच्या व्रतामुळे जे काही आपल्या अपेक्षित गोष्टी आहेत, म्हणजे मुलाच्या शिक्षणामध्ये अडचण आहे किंवा एखाद्या मुलाला अभ्यास करताना लक्षात राहत नाहीये, त्याच्या अभ्यासात प्रगती होत नाहीये, अशा नोकरीमध्ये प्रगती होत नाहीये, प्रमोशन मिळत नाहीये, अनेक गोष्टी आहेत आपल्याला. जर योग्य गुरुजींच्याकडून, ज्योतिषाकडून तुम्ही तुमच्या पत्रिकेमध्ये बुधाची स्थिती काय आहे हे जर समजून घेतलं आणि त्याला पर्याय म्हणून पांढरे बुधवारचं व्रत केलं तर निश्चितपणे त्याच्यामध्ये आपल्याला प्रगती झालेली दिसेल आणि चांगल्या पद्धतीनं आनंदी समाधानी जीवन तुम्हाला जगता येईल. धन्यवाद.